पंधरवडा उपक्रमांतर्गत जिल्हाधिकारी किशन जावळे यांची भेट. कर्जत तालुक्यातील पाथरज ग्रामपंचायत मधील ताडवाडी आदिवासी वाडीत 18 सप्टेंबर रोजी सेवा पंधरवडा या उपक्रमांतर्गत रायगड जिल्हाधिकारी किसन नारायणराव जावळे यांची ताडवाडी गावाला भेट देण्यात आली. या प्रसंगी पेण प्रकल्प अधिकारी, ग्रामपंचायत माजी सरपंच, उपसरपंच, शिक्षक वर्ग, आरोग्यसेवक व ग्रामस्थ उपस्थित होते. जिल्हाधिकारी यांचे स्वागत आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थिनींनी पारंपरिक लेझीम नृत्य सादर करून त्यांचे स्वागत करण्यात आले. यामध्ये अनेक नागरिकांना विविध योजनांची माहिती देण्यात आली. आदिवासी केंद्र उभारण्याचे आश्वासन देण्यात आले. पाणी पुरवठा, रस्त्याची देखभाल व इतर विकास कामावर भर देण्याचे आश्वासन देण्यात आले. यावेळी सातबारा उतारे वाटप करण्यात आले. आंबा व बांबू रोपवाटिकांचे वितरण करण्यात आले. आधार नोंदणी आणि सेवा पुरवण्यात आल्या. मात्र जिल्हाधिकारी उशिरा दाखल झाल्याने ग्रामस्थांना सर्व प्रश्न मांडण्याची संधी मिळाली नाही. तरी देखील अधिकारी व कर्मचारी यांनी काही तक्रारीची नोंद करण्यात आली. ग्रामस्थांची अपेक्षा आहे की दिलेले आश्वासन केवळ औपचारिक न राहता प्रत्यक्षात अंमलात येऊन ताडवाडीच्या सर्वांगीण विकासास मार्ग मोकळा केला जाईल. ताडवाडी ग्रामामध्ये आदिवासी केंद्र उभारण्यात येणार आहे. यामुळे जे काही शैक्षणिक व इतर दाखले लागतील ते तिथे भेटतील. तसेच गावांचा आराखडा करून गावाचा सर्वांगीण विकास कसा करावा यासाठी युवा तसेच अंगणवाडी सेविका, शिक्षक वर्ग मिळून हा आराखडा पूर्ण करण्यासाठी त्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे, असे जिल्हाधिकारी किसन जावळे यांनी सांगितले.
बिरसा मुंडा यांच्या नावावरती आपण धरती आबा ही योजना राबवत आहोत. धरती आबा या योजनेमध्ये आमचे आदिवासी बांधव, महिला, बंधू, भगिनी यांना त्यांच्या जीवनमानात सुधारणा झाली पाहिजे, त्यांना सर्व सुविधा मिळाल्या पाहिजेत. विमलताईंनी सांगितल्याप्रमाणे त्यांना माणसाच्या दडपणातून बाहेर काढलं पाहिजे आणि आदिवासी बांधवांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आदिकर्मयोगी अभियान आपण राबवत आहोत. आता विमलताईंनी सांगितलं की अतिशय महत्वाचा आणि बारकाईनं लक्ष दिलेला मुद्दा विमलताईंनी सांगितला. गावामध्ये पाणी भरपूर आहे, सगळ्यांच्या घरी पाणी मिळतंय, परंतु एखादी महिला भगिनी आपली कामाला गेली, घरचे कामाला गेली, घरी जर लहान मुलं असेल तर त्याला प्यायला पाणी मिळत नाही. किती महत्वाच्या गोष्टीचा त्यांनी विचार केला आहे आणि खरोखर म्हणजे <clears throat> विमलताईंसाठी सर्वांनी एकदा टाळ्या वाजवाव्यात, कारण त्यांचा आदिवासी समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन, महिलांची स्थिती, महिलांना घरात समाजात मिळणारी वागणूक, त्यांच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी त्यांना तालुका स्तरावरती करावी लागणारी पायपीट, त्यासाठी होणारा खर्च, त्यासाठी होणारा आर्थिक नुकसान आणि योजनांचा लाभ मिळण्यासाठी लागणारा वेळ, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी त्यांच्या छोट्याशा भाषणामध्ये खूप मोठी आम्हाला खूप मोठे इनपुट दिलं, खूप मोठी माहिती दिली. आणि हाच त्यांनी जो प्रश्न मांडला का हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी, याच्यावरती उपाययोजना शोधण्यासाठी आपण धरती आबा कर्मयोगी अभियान राबवत आहोत. ताई, आपण आता ताडवाडी गावामध्ये आपल्या आदी सेवा केंद्र चालू करणार आहे. आदी सेवा केंद्रामध्ये तुम्हाला लागणारे जातीचे दाखले, तुम्हाला लागणारा आधार कार्ड, तुमचं आयुष्यमान भारत कार्ड, तुम्हाला लागणारे उत्पन्नाचे दाखले, तुम्हाला जे जे काही म्हणून सरकारी योजनांचा लाभ लागणार आहे, रहिवासाचा दाखला, हे सगळे तुम्हाला तुमच्या गावामध्ये आम्ही आदी सेवा केंद्रामध्ये इथेच मिळतील. तुम्हाला रिक्षा करून पण द्यायची गरज नाही, जी माहिती आहे तिला 200 रुपये एक्स्ट्रा द्यायची बी गरज नाही जास्तीचे. तुमचं आदी सेवा केंद्र आम्ही इथेच याच हॉलमध्ये स्थापित करूया. तुम्हाला तुमचे सगळे कामं इथे केल्या जातील अशी व्यवस्था आपण निर्माण करूया. आपल्याला आदिकर्मयोगीमध्ये आम्ही अधिकारी आहोत, आमच्या सोबत तालुका स्तरावरती काम करणारे तहसीलदार साहेब आहेत, BDO साहेब आहेत, PO madam आहेत, तालुका आरोग्य अधिकारी आहेत. हे सर्व अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या गावामध्ये आपल्यासाठी काय काय उपलब्ध आहे, आपल्या गावामध्ये शेतीची काय परिस्थिती आहे, शेतीमध्ये कोणती पिकं घेतो, पिकाचं उत्पादन किती निघतंय, ते फक्त खाण्यापुरतं निघतं का आपण त्याचं बाजारातून विकू पण शकतो आपल्या.
त्याच्यामध्ये आपल्याला आता जिवंत सातबारा दिल्या, म्हणजे तुमचे सातबारावरती जिवंत सातबारा म्हणजे काय की घरामधला वयस्कर माणूस वारतो आणि सातबारा त्याच्याच नावाने राहतो. मग त्यांचे मुलं, त्यांचे नातू, त्यांची पत्नी यांच्या नावाने काही सातबारा झालेला नसतो. मग आम्ही आपल्या जिल्ह्यामध्ये अशी 15,500 सातबारा शोधून काढल्या, जिथे की मयत माणसाच्या त्याच्यावरती नावं होते. आता आम्ही ते मयत माणसाचे नावं कमी करून त्यांच्या वारसाचे नाव सातबारावरती लिहिले आणि आज आपण ते सातबाराचं वाटप केलं. अजून कुठे कुठे कुणाचे अशा सातबारा राहिले असतील, त्या सगळ्याचे आपण त्याच्यावरती नावं घेऊ आणि तुम्हाला ते सातबारा देऊ. आपल्या भागात शेती चांगली करतात, सातबारा वाटप केल्या, महिला भगिनी, आमचे युवक बांधव शेतात जातात, जाण्या येण्यासाठी पाऊलवाट असतात. उपसरपंच आहेत आपले, उपसरपंच होते ना आता माझ्या समोर, येस. आता हे जे आपलं अभियान आहे, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान, या अभियानाअंतर्गत सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या योजना शासनाच्या राबवायच्या आहेत, तर त्या योजना आपण चांगल्या पद्धतीने राबवायच्या. मला वाटतं ही ग्रामपंचायत आहे का 20 मध्ये? काय आहे ना? तुमची ग्रामपंचायत ही त्या 20 पात्र ग्रामपंचायतमध्ये आलेली आहे. उपसरपंच, तुम्ही आज जरी पदावर नसाल, माझी तुम्हाला विनंती आहे, प्रशासक, तुम्ही सगळे युवक मिळून ते अतिशय चांगलं काम करा तुम्ही. बक्षीस खूप चांगले आहे आणि एक चांगली सिस्टम गावामध्ये सेट होऊन जाईल. त्यामुळे तुम्ही पदावर नसाल तरी पण तुम्ही आधी काम केलेले तुम्हाला सगळं माहिती आहे. तुम्ही या अभियानामध्ये चांगल्या पद्धतीने भाग घ्या. तुम्हाला जे जे काय म्हणून सहकार्य लागेल ते सगळं सहकार्य आम्ही करूया. आज रोजी इथे आलो, आपला हा जाहीर असा थोडा कार्यक्रम आपण केलेला आहे. आमच्या सर्व विभागाचे अधिकारी त्यांनी त्यांना जे काही तुम्हाला योजनाचा लाभ देता येईल त्या योजनाचा लाभ देण्यासाठी प्रयत्न केलेले आहे. आधार मला वाटतं आपण आयुष्यमान भारत कार्डच्या रजिस्ट्रेशन पण केलेलं आहे. आपण वन विभागामार्फत बांबूचे रोपं वाटप केले, आंब्याचे रोपं वाटप केले, आपण आयुष्यमान भारत कार्ड वाटप केलं. त्या सगळ्या विभागांना मी धन्यवाद देतो आणि निश्चितपणाने हे सगळे विभाग आपल्या सर्वांच्या कल्याणासाठी, आपल्या सगळ्यांच्या चांगल्यासाठी सतत काम करत राहतील आणि आम्ही सतत काम करूया. मला तुमचा एक खूप आज गोष्ट आवडली, तुम्ही दररोज संध्याकाळी 5 वाजता जेवण करता आणि 9 वाजता 100% झोपता. तुम्ही एकदम निसर्गाच्या सोबत नैसर्गिक जीवन जगतात. शहरातला माणूस रात्री 1-1, 2-2 वाजेपर्यंत पार्ट्या करत बसतो आणि आपलं आयुष्य खराब करत बसतो. पण तुमचं खरंखुरं चांगलं, सुंदर आणि शुद्ध असं आयुष्य तुम्ही जगतात. त्यामुळे तुमचं खूप खूप कौतुक आहे, तुमचं खूप खूप अभिनंदन आहे. त्या सगळ्या वाटाची आता आपण सरकारी दप्तरामध्ये नोंद घेणार आहे आणि ती नोंद कायमस्वरूपी राहील, 100 वर्षे, 200 वर्षे. म्हणजे नंतर कोणी जर वाद घातला की तू माझ्या वाटेवरून जायचं नाही, तर ती वाट ही सरकारी दप्तरी असल्यामुळे त्याला त्या वाटेनं जाऊ द्यावं लागेल. कोणी पण त्याला अडवणार नाही कुठल्या शेतकऱ्याला. अशाप्रमाणे आपण सगळ्या वाटा, सगळे रस्ते, सगळ्या पांदन मुक्ती करून त्याची सरकार दप्तरी आपण नोंद घेणार आहे. तिसरा विषय आहे मागेल त्याला घरे. आता आपण सांगितलं, आपल्या गावात काही लोकांना घरकुल पाहिजे. ज्यांना ज्यांना आपण घरकुल पाहिजे, तर आपण त्या सगळ्यांना घरकुल देणार आहोत. कोणी वंचित राहणार नाही. आणि ज्याचे कोणाचे जर सरकारी जमिनीवरती अतिक्रमण असतील, तर त्या अतिक्रमणाचे सुद्धा आम्ही त्यांना पट्टे देणार आहोत. त्या बाबतीचा सगळा सर्वे तहसीलदार साहेब करतील, BDO साहेब करतील, दोघं मिळून, आणि प्रांत अधिकारी करून ज्यांचे ज्यांचे अतिक्रमण सरकारी जमिनीवर त्यांचे पट्टे देण्याचं पण शासनाचं धोरण आहे, ते पण आपण काम करत आहोत. आपण आता मला सांगितलं, मी काही तरुण मुलांना बोलत होतो. तरुण मुलं रोडवर बघूनच ते पाहत होते काय चाललं. आता संख्या फार कमी आहे. तर त्यांना जस्ट विचारलं, तुम्ही काय करतात? तर ते म्हणाले, आम्ही शेती करतो. काय करतात? भाजीपाला करतो, फळं करतो. मग कोण विकते? ते म्हणजे पप्पा, वडील वगैरे घेऊन विक्रीला जातात. आपल्या गावामध्ये, आपल्या गावाचं अंतर जरा जास्त आहे कर्जतपासून. मला असं वाटतं की ज्या गावामध्ये जास्त भाजीपाला निघतो, फळे निघतात मोठ्या प्रमाणात, तर ते तुम्हाला STने किंवा अजून कशावरती न्यावे लागतात. तर तुम्हाला ह्या भाजीपाला नेण्यासाठी जी.
म्हणजे असं त्यांचं म्हणणं आहे का, एक बस येते, एका बसनी जागा नाही होत, मग ढकलून ढकलून देतात.
हो.
आम्हाला अजून बस पाहिजे.
किती बस पाहिजे?
नाही, बस.
आणखी किती बस पाहिजे तुम्हाला? फेऱ्या किती फेऱ्या वाढवून पाहिजे अजून तुम्हाला? तुम्हाला दोन फेऱ्या, दोन फेऱ्या. वाटा, पाऊल वाटानं जाण्यासाठी अडचण येते, कोणी शेतकरी अडवतो किंवा गाडी वाटा असते, मोठ्या वाटा असतात. गावातल्या ह्या सगळ्या वाटा, ज्या ज्या वाटा आहेत त्या सगळ्या वाटाची आता आपण सरकारी दप्तरामध्ये नोंद घेणार आहे आणि ती नोंद कायमस्वरूपी राहील, 100 वर्ष, 200 वर्ष. म्हणजे नंतर कोणी जर वाद घातला की तू माझ्या या वाटेवरून जायचं नाही, तर ती वाट ही सरकारी दप्तरी असल्यामुळे त्याला त्या वाटेनं जाऊ द्यावं लागेल. कोणी पण त्याला अडवणार नाही कुठल्याही शेतकऱ्याला. अशाप्रमाणे आपण सगळ्या वाटा, सगळे रस्ते, सगळ्या पांदण मुक्ती करून त्याची सरकार दप्तरी आपण नोंद घेऊ.
आता एक बाई घ्यायला लागते, चला मला माझ्यासोबत चला, तो कुठं ऑफिस आहे ते दाखव. कारण त्यांना सोबत सांगितलं, ए माझं तिकीट भाडं करशील का? आणि इथून म्हटलं जायला आम्हाला 200 रुपये कर्जतला लागतात. आता बघितलं तुम्हाला आउट बाजूला आमचं गाव पडतं. मग त्या बायाला आमच्या कमजोर येतं, मग पाच सहा जणी असं बट्टा करतात तेव्हा तिथपर्यंत पोहोचते. एक हुशार असली तर तुझं भाडं करून मी 200 रुपये तुला देईन, पण तू तिथपर्यंत मला पोहोच. म्हणजे ते पण आम्हाला कमजोर आहे. ते साहेबांनी जर आम्हाला कानावर घेतलं किंवा विचारलं, हे आज ना काही उद्या, म्हणजे ते आमचे 500 रुपये गेले आणि मजुरीचा 300 रुपये.
मजुरी 300 रुपये असून ते 2 दिवस आमचे गेले तर आम्हाला 2 दिवस मजूर करायला लागत, तेव्हाच तिसऱ्या दिवसाला आम्हाला तिथं पोचावं लागलं. या काही गोष्टी आहेत. म्हणून मी आमच्या भाऊ सांगते, आहेच तूच परत आम्हाला घरकुलं द्या, काही लोकांना काही सुविधा नसेल ही द्या आणि आमची मुलं आज ती शिकतील असं तुम्ही पण प्रयत्न करा. आम्ही आमच्या मुलाला दाब देऊ, आम्ही आमच्या मुलांना पोचवू. आमच्या सरांना आता सर होतं गेलं वाटतं, सरांना मी वेळोवेळी ग्रामसभेला वार्षिक मिटिंगला जाते, तिथं वेळोवेळी सरांना सांगते. पालकांना सांगते का पालक बोलतो आमच्यावर, पालक बोलतात त्यांना समजून सांगा का आपली मुलं चुकतात म्हणून सर आपल्याला ओरडतात. तर पूर्ण माझ्या गावाचं, माझ्या आता स्टाफ आलाय त्यांचं, पूर्ण माझ्या गावकऱ्यांचं, सगळ्यांचं आनंद आहे, मला सगळ्यांचं अभिमान आहे. कारण वेळात वेळ काढून आला. आता हे 5 वाजले का 6 वाजले ते काय माहित नाही, माझ्या घड्याळ नाही, म्हणून वेळ काढून आले. जेवणाचे टाइम झालाय आणि बायका माझ्या इथं येऊन बसल्या, त्याच्या खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप
जोरात टाळ्या गजरात.
आदिवासी संस्कृती महान. आम्ही पूजतो धरणी मातेला, आम्ही पूजतो झाड उंबराला, आम्ही पूजतो वाघ्या देवाला, आम्ही पूजतो चांद सूर्याला. निळ्या आभाळाखाली आमचं नांदण, नाही आम्हाला काही बंधन. जल जंगल जमीन पूजितो रान, आदिवासी संस्कृती महान. Thank you.